नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीचा पंचेचाळीसावा वर्धापन दिन आणि आज खऱ्या अर्थानं आज या रामनवमी दिवशीच हा पंचेचाळीसावा वर्धापन दिन येतोय. हा खऱ्या अर्थानं योगायोग आहे. खरं तर रामनामाचा जप भारतीय जनता पार्टी सातत्यानं करत असते आणि त्या रामनवमीच्या दिवशी हा वर्धापन दिन येणं हे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आमच्या वतीनं अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन अतिशय उत्साहानं साजरा केला जातोय. आज राधानगरी तालुक्यामध्ये सुद्धा राधानगरी कार्यालयामध्ये ध्वजारोहण आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं ऑनलाईन भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी प्रचंड संख्येनं कार्यकर्ते जमा झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन त्यांनी उत्साहानं साजरा केलेला आहे. कार्यालयाच्या समोर त्यांनी ध्वजारोहण केलेलं आहे. सर्व जनतेला, कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि भार कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना मी भारतीय जनता पार्टीच्या या वर्धापन दिनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.